संत जनाबाई मराठी निबंध दहा ओळी. संत जनाबाई या हिंदू परंपरेतील एक मराठी संत कवयित्री होत्या. संत जनाबाईसाठी साक्षात पांडुरंग विठ्ठल प्रगट होऊन तिच्यासाठी दळण दळीत असे. संत जनाबाई यांचा जन्म अंदाजे बाराशे अठ्ठावन्नमध्ये परभणी जिल्ह्यातील गोदावरी नदीच्या किनारी असलेल्या गंगाखेड या गावी झाला. संत जनाबाईच्या वडिलांचे नाव दमा व आईचे नाव करुंडबाई असे होते. जनाबाईचे वडील तेली होते आणि तेल काढण्याचे काम करायचे. सहा सात वर्षाची असताना जनाबाईने आई वडील गमावले आणि दमाशेठच्या घरी दासी म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यांनी लिहिलेले अभंग विठ्ठल भक्तीचा महिमा सांगतात. त्यांनी अंदाजे चार हजार पाचशे इतके अभंग लिहिले. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून स्त्रिया जात्यावर दळण करताना, कांडताना त्यांच्या ओव्या गातात. जनाबाई या संत नामदेव यांच्या कुटुंबीयातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असत. संत जनाबाई श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाद्वारी आषाढ कृष्ण त्रयोदशी शके बाराशे बहात्तर या दिवशी समाधिस्थ होऊन पांडुरंगात विलीन झाल्या.